ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्वर्गीय वसंतराव डावखरे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा ठाण्यात संपन्न झाला. या कार्यक्रमात शंभर शिक्षकांचा, पंचवीस शिक्षकेतर कर्मचारी आणि दहा शैक्षणिक संस्थांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी शिक्षक हे समाजाचे शिल्पकार असून त्यांचा सन्मान म्हणजे समाजाच्या प्रगतीचा गौरव आहे, असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाला ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय केळकर, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, शिक्षण अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक यंदाच्या जानेवारी अथवा फेब्रुवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता लक्षात घेऊन आज ठाणे महानगरपालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन येथे प्रभाग आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये आज ही सोडत जाहीर करण्यात आली. महानगरपालिकेची यंदाची निवडणूक एकंदर तेहतीस प्रभागांमध्ये होणार आहे. पॅनल पद्धतीने ही निवडणूक होणार आहे. अ, ब, क, क आणि ड अशा जागा असणार आहेत. या निवडणुकीमध्ये एकंदर एकशे एकतीस नगरसेवक ठाणेकरांना निवडून द्यायचे आहेत. त्यापैकी नऊ जागा या अनुसूचित जातीतील घटकांसाठी राखीव ठेवण्यात आल्या असून अनुसूचित जमातीसाठी तीन, तर नागरिकांचा मागासवर्ग मा नागरिकांचा मागास प्रवर्ग अर्थात ओ बी सी घटकांसाठी पस्तीस जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. सर्वसाधारण गटासाठी चौऱ्याऐंशी जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यंदा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महिलांसाठी तब्बल सहासष्ट जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. म्हणजे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पुरुष नगरसेवकांपेक्षा महिला नगरसेवकांची संख्या किमान एकने जास्त असणार आहे. महिलांच्या आरक्षणामध्ये अनुसूचित जातींसाठी मधील महिला महिलांसाठी पाच जागा, अनुसूचित जमातीतील महिलांसाठी दोन जागा, तर ओ बी सी घटकांतील महिलांसाठी अठरा जागा राखीव ठेवण्यात आल्या असून सर्वसाधारण महिलांसाठी एक्केचाळीस जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत.
ठाणे महानगरपालिकेची एकंदर लोकसंख्या ही अठरा लाख एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी एवढी असून अनुसूचित जातीमधील नागरिकांची संख्या एक लाख सव्वीस हजार तीन एवढी असून अनुसूचित जमातीमधील नागरिकांची संख्या ही बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव एवढी असणार आहे.
अत्यंत सपोर्ट मिळणार आहे आणि पूर्णतः जे दोन्ही जे प्रशासनाचे दोन्ही घटक आहेत, अर्थात प्रशासकीय अधिकारी तसेच निवडून आलेले जनप्रतिनिधी, हे ते एकमेकांना सहकार्य करून पुढे जाणार आहे. लोकशाहीचा हा मूलभूत एक संकल्प आहे, एक तत्व आहे की यामध्ये निवडून आलेले जनप्रतिनिधी हे विकासाला चालना देतात आणि जे इतर प्रशासकीय यंत्रणा आहे ती त्याला सपोर्ट करते.
वॉर्डचं जे काही आरक्षण आहे त्याची लॉटरी पार पडलेली आहे. लोकांमध्ये खूप उत्साह आहे, कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडण्याचं काही कारण नाही, कारण या निवडणुका ज्या पुढे ढकलल्या होत्या त्या लोकशाही आघाडीचे सरकार असताना दोन हजार बावीस साली या निवडणुका पुढे ढकलल्या, त्याच्यामुळे आताच्या सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडण्याचं काही कारण नाही.
गेले दोन हजार बावीसला ज्या निवडणुका प्रस्तावित होत्या ठाणे महापालिकेच्या, त्या आज दोन हजार पंचवीस किंवा जानेवारी बघितलं दोन हजार सव्वीसला होणार असं आता सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आजच आरक्षण सोडत देखील झालेली आहे. <coughs> चारचा प्रभाग असल्यामुळे आरक्षणामुळे कोणाला नाराज होण्याचं पण कारण नाही आहे, कारण चारच्या प्रभागामध्ये एकच त्याचा फायदा चांगला असा होतो की सर्व आरक्षणं त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. ओबीसी असो, एस सी एस टी असो आणि खुला प्रवर्गाला बरेचदा आरक्षणामुळे फटका बसतो. एखादा कार्यकर्ता एखाद्या विभागात काम करत असेल किंवा एखादा उमेदवार असेल खुल्या समाजातला तर त्याला आरक्षणामुळे कधी कधी दुसऱ्या प्रभागात जावं लागतं किंवा त्याची जागा आरक्षणात बाद होते.
शरीर सौष्ठव ही खऱ्या अर्थाने ज्यांचं पॅशन आहे असे श्री कमलाकर पाटील हे आज पासष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. कमलाकर पाटील यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे शरीर सौष्ठवासाठी दिलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कमलाकर पाटील यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय शरीर सौष्ठव बनवलं आणि त्याच्यातच त्यांनी स्वतः घडले, स्वतःसह असंख्य तरुणांना त्यांनी शरीर सौष्ठव अर्थात बॉडी बिल्डिंगची ओढ निर्माण केली. श्री कमलाकर पाटील पासष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. मात्र ज्यावेळेस त्यांनी स्वतः बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात प्रवेश केला त्यावेळेस अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. ठाणे शहरामध्ये आल्यानंतर मावळी मंडळ व्यायामशाळेमध्ये जाऊन त्यांनी शरीर कमवलं. स्वतःची खरी संपत्ती हे शरीर आहे, खरं सोनं म्हणजे आपलं शरीर आहे हे त्यांचं तरुणांना नेहमीच सांगणं असतं आणि त्यातूनच आजवर हजारोंच्या संख्येने तरुणांना त्यांनी शरीर सौष्ठवच्या क्षेत्रामध्ये आणलं.
या क्षेत्रात असलेल्या विविध संस्थांवर आज ते महत्त्वाची पदं भूषवत आहेत. त्यांनी अनेक शरीरसौष्ठव स्पर्धा आजवर भरवल्या आहेत. या शरीरसौष्ठव स्पर्धांच्या माध्यमातून अनेक तरुणांना त्यांनी देश-विदेशामध्ये खेळण्यासाठी पाठवलं आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी श्री कमलाकर पाटील यांनी शरीरसौष्ठव स्पर्धा भरवली. या स्पर्धेमध्ये देशभरातील अनेक नामांकित शरीरसौष्ठवपटू सहभागी झाले आहेत. आज त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. शरीरसौष्ठव हेच खरं सोनं आहे. आपण यासाठी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी कायम तत्पर असतो. यापूर्वीही अनेकदा मार्गदर्शन केलं आहे. भविष्यात देखील तरुणांना शरीरसौष्ठव अर्थात बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात मार्गदर्शन करण्यासाठी आपण उपलब्ध असू, असं श्री कमलाकर पाटील अभिमानाने सांगतात. जिल्हा, राज्य आणि देश पातळीवरील विविध मानाची पदं त्यांनी बॉडी बिल्डिंग क्षेत्रात आजपर्यंत भूषवली आहेत. हे क्षेत्र हे आपलं खऱ्या अर्थाने पॅशन आहे. या क्षेत्रानेच आपल्याला खऱ्या अर्थाने ओळख निर्माण करून दिली, असं देखील कमलाकर पाटील अभिमानाने सांगतात. भविष्यात देखील या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी निश्चितपणे मार्गदर्शनासाठी आणि सर्व प्रकारच्या मदतीसाठी आपण उपलब्ध असू, असं श्री कमलाकर पाटील सांगतात.
मला वाटते मी ह्या क्षेत्रामध्ये जवळजवळ प पंचवीस ते तीस वर्षे काम करत आहे. मला याची आवड होती. मी मला वाटतं मी चौदा वर्षाचा असताना मी एका विटेवर आणि अ, नमस्कार अशा पद्धतीने मी अ, व्यायाम करत होतो. माझा एक असा खेडागाव होता. खेडेगावातून जाण्याचा मार्ग आम्हाला ठाण्याला मुलीच नव्हता, पण तो योगायोगाने झाला आणि मग मी ठाण्याचा प्रवास केला. ठाण्यामध्ये मी गे- आणि अ, माऊली मंडल ह्या अ, याच्यात जिममध्ये जिम करत दोन व्यायामशाला होते फक्त बा- ठाण्यामध्ये सुद्धा, पण माऊली मंडलमध्ये जाऊन मी माझी बॉडी कमवली.
Take the P.
त्या बॉडीमध्ये मी अनेक खेळ खेळलो, कबड्डी खेळलो, Weightlifting केले, पोजेस केल्या, ह्याच्या सगळ्यामध्ये यश मिळवला.
Krishnarao from Karnataka. He is also General Secretary of I P F. Chief Referee S K Noor from West Bengal.
मी यश मिळवता असताना मग मी माझ्या ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षपद उचलला, त्याच्यानंतर महाराष्ट्राचं अध्यक्षपद उचलला, त्याच्यानंतर मी all इंडियाचा अध्यक्षपद माझ्या याच्यात पडला.
Side referees Vinayak Ketkar from Maharashtra, Altaf Ahmed from U P, Kamesh from Karnataka,
हे जे करत असताना खरोखर मला माझ्या ह्या अ, कमिटीचा सिंहाचा वाटा आहे.
Santosh Barbari from Maharashtra,
ह्या कमिटीने मला ह्या सहकार्य केला म्हणून मी या गोष्टीमध्ये खूप पुढे गेलो आहे.
announcer myself Santosh Sathe from Maharashtra, Saurabh Vijay Kanjare from Maharashtra, and stage marshals
आणि पुढे गेल्यानंतर मी माझ्याकडनं खेळाडूंसाठी जे आर्थिक आर्थिक जे काही हे असतील ते मी अ, मुलांना सहकार्य केलेलं आहे, खेळाडूंना खूप अ, प्रोत्साहन दिलेलं आहे.
Medekar from Maharashtra and Sanjay Chawate from Maharashtra.
खारेगाव परिसरातील माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांनी देखील श्री कमलाकर पाटील यांना आज वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज कमलाकर पाटील यांचा पाचवा वाढदिवस आहे.
आज त्यांनी बॉडी बिल्ड कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत. बॉडी कॉम्पिटिशन पंचवीस वर्ष आहे. कमलाकर पाटील यांनी जीवनामध्ये काम करत असताना अपोजिम करता काम केलेलं आहे. आपल्या भागातून जास्त खेळाडू कसे तयार होतात, परदेशात कसे जातील, त्याचा उद्देश ठेवूनच केलेला आहे. आपण बघता या स्पर्धेला आता सुरुवात होणार आहे. अखिल म्हणजे म्हणतो ऑल इंडिया, महाराष्ट्र आणि ठाणे जिल्हा असं पद भूषवत असताना कमलाकरने ठसा उमटलेला. कमलाकर पाटील असं पद मिळालं नाही, तर पद त्यांना दिलेलं आहे.
Introduction of officials for Bharat Shreshtha.
तर कमलाकर पाटील हे चांगलं काम करतायत. ठाणे जिल्ह्याचे महाराष्ट्राला त्यांनी झोकून घेतलेलं आहे आणि झोकून घेतल्यामुळे त्याला स्पर्धा आयोजित करत असताना आपला कुठला स्वार्थ न वाटला, आपल्या भागातून जास्त स्पर्धेत गेले पाहिजे ही भावना ठेवूनच गेलेली आहे.
Technical Director B. Krishna Rao from Karnataka, Chief Referee S K Noor from West Bengal, Side Referees Vinayak Ketkar from Maharashtra,
या स्पर्धा अनेक स्पर्धा भाग घेणार. मी माझ्या पाटीलच्या वतीने आणि माझी नगरसेवकाने Kamalakar Patil यांना वाढदिवस खूप खूप.
Altaf Ahmed from U P.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर ठाणे श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिनोत्सव परमपूज्य बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून माननीय आमदार श्री संजय केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी जनकल्याणार्थ तीन दिवसांचा श्री लक्ष्मीनारायण यज्ञ आयोजित केला आहे. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता श्री साईंच्या पवित्र पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व लाडू महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे. दर्शनासाठी दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
CREDAI M C H I ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रिडेव्हलपमेंट एक्स्पोला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या दोन दिवसांच्या कालावधीमध्ये दोन हजारपेक्षा जास्त नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती लाभल्याची माहिती एम सी एच आय क्रेडाईच्या वतीने देण्यात आली. या एक्स्पोमध्ये विविध प्रकारचे सादरीकरण आयोजित करण्यात आले होते. प्रमुख विकासकांनी यावेळेस आपापले प्रकल्प सादर केले. त्याचप्रमाणे तज्ज्ञ पॅनलने यावेळेस उपस्थितांना रिडेव्हलपमेंटच्या विषयी पूर्णपणे माहिती दिली. पुनर्विकासाची व्यवहार्यता आणि कायदेशीर पैलूंवर यावेळेस वैयक्तिक सल्लामसलत देखील करण्यात आली. या नागरिकांच्या मिळालेल्या प्रतिसादाने निश्चितपणे आम्ही आनंदी आहोत, असं प्रतिपादन एम सी एच आय क्रेडाईचे ठाणे अध्यक्ष श्री सचिन मिरानी यांनी सांगितलं. एक्स्पोने सोसायट्यांना सुजाण निर्णय घेण्यासाठी सक्षम केला असून आम्ही हा स्पीड कायम ठेवण्यास कटिबद्ध असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाने ठाण्याच्या पुनर्विकासाच्या मध्ये प्रचंड संधींवर शिक्कामोर्तब केलं असल्याचं प्रतिपादन पुनर्विकास समितीचे अध्यक्ष श्री महेश बोरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. रिडेव्हलपमेंटमध्ये आढळून आलेल्या ठाण्यातील सोसायट्यांच्या पुनर्विकासाच्या दिशा आपल्या सिटी ऑफ लेक्सच्या विकास कथेतील नवीन अध्याय असेल, असं मत यावेळेस श्री अमित दातार यांनी व्यक्त केलं.
पक्षी हा जैवविविधतेत अत्यंत मौल्यवान घटक आहे. जगभरात विविध प्रकारचे पक्षी आढळतात. हे पक्षी विविध ठिकाणी ऋतुमानानुसार स्थलांतरण करत असतात. भारतातही हिवाळ्यात युरोप, सायबेरिया, तुर्की या देशातून काही पक्षी कालावधीसाठी येतात, त्याच्या मायदेशी परततात. हा क्रम दरवर्षी चालतो. आपणही आपल्या आजूबाजूला स्थानिक पक्षी बघत असतो. तसंच जंगलात फिरायला गेल्यास आपल्याला जंगलातले विविध पक्षी दिसतात. यावरून प्रत्येक पक्षाचा अधिवास हा वेगळा आहे. महाराष्ट्र राज्यात दरवर्षी ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक पद्मश्री मारुती चितमपल्ली, प्रख्यात पक्षीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून पाच ते बारा नोव्हेंबर या कालावधीत पक्षी सप्ताह साजरा केला जातो. यावर्षी पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीने पक्षाचं महत्त्व शाळेतील प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आठ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते तीन या कालावधीत शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूल येथे पक्षी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी शिवसमर्थ मंडळाचे शास्ता doctor Chaitanya Sathe, Shivsamarth English medium school कार्यकारिणी अध्यक्ष सौ अदिती जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पक्षीतज्ज्ञ श्री लक्ष्मीकांत नाईक, पर्यावरण शाळा अभ्यासक सौ पौर्णिमा शिरगावकर, त्याचप्रमाणे शिवसमर्थ शाळेचे सभासद, पर्यावरण दक्षता मंडळाचे सभासद आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या प्रदर्शनासाठी चारशेहून जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
त्या प्रकार त्यांना असा फायदा होणार आहे की जसं पक्षी असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यांना जसं उ उडान घेऊन ते पुढे जाऊ शकतात, त्यांना बरंच काही शिकण्यासारखं आहे. प्लस त्यांना एन्व्हायरमेंटचं कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या मुलांना आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत तेच माहिती नाही. ते फक्त आपल्या अर्बन सिटीमध्ये असल्यामुळे त्यांना जास्त ह्याची माहिती नसते. तर त्या दृष्टिकोनातनं आमचा विचार होता की जरा थोडं असं एक एक्झिबिशन ठेवावं जिथे मुलांना माहिती मिळू शकेल आणि प्लस त्यांना त्यांचे चित्र त्याच्यावरनं ओळखता येईल की काय प्रकारचे पक्षी असतात आणि कुठल्या प्रकारचे असतात. ग्रासलँड्स, वेटलँड्स असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षींच वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांची माहिती त्यांना मिळू शकते.
हो, आज इथे प पक्षी प्रदर्शन ठेवलेलं आहे. शाळेचा उत्साह आणि शाळेतील मुलांचा उत्साह हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे मी अधोरेखित करेन. मुलांना इथले किंवा आजूबाजूचे पक्षी माहिती असतात, पण हे वेगळे पक्षी बघून त्यांना खरंच खूप आनंद झाला. कदाचित त्यातनं थोडंसं परिवर्तन होऊन मुलं जाऊन एखाद्या खाडीला भेट देतील आणि तिथे पक्षी आहेत, पक्षीचं निरीक्षण करतील किंवा जंगलाला जाऊन भेट देतील, तिथे पक्ष्यांचं निरीक्षण करतील. म्हणजे त्यातनं खूप पॉझिटिव्ह अशी एनर्जी मुलांना मिळालेली आहे. आणि पर्यावरण दक्षता मंडळाने अशा पद्धतीचं काम शिवसमर्थ शाळेपर्यंत पोचवलेलं आहे आणि शाळेनेही आम्हाला सहयोग केलेला आहे. तर त्यामुळे शाळेचे विशेष कौतुक आणि त्यांचे विशेष आभार.
खूपच छान असं हे प्रदर्शन आहे. शिवसमर्थ इंग्लिश मीडियम आणि पर्यावरण दक्षता मंडळ दोघांचे खूप आभार. इतक्या प्रकारचे पक्षी आपल्या आजूबाजूला आहेत हेच आपल्याला माहिती नसतं आणि ह्या प्रदर्शनामधनं किती प्रकारचे पक्षी आपल्या जवळच्या परिसरात सुद्धा आपल्याला दिसू शकतात हे इथल्या माहितीवरनं आणि फोटोग्राफ्सवरनं आता मला कळलं आणि फार छान वाटलं आणि नक्कीच पक्षी निरीक्षणाला यातनं आणखीन वाव मिळेल असं मला वाटतं.
घोडबंदर रोड जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये वाहतूक कोंडी मुक्त होईल असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. गायमुख घाटाचं पुनर्पृष्ठीकरण, घोडबंदर सेवा रस्ता जोडणी, अमृत जलवाहिनी टाकणे आणि महावितरणच्या वाहिन्यांचं स्थलांतरण ही सर्व कामं पूर्ण होऊन नवीन वर्षात जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये घोडबंदर रस्ता पूर्णपणे वाहतूक कोंडी मुक्त होईल असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांबाबत आढावा बैठक सोमवारी आयोजित करण्यात आली होती. ठाणे महापालिका मुख्यालयातील अरविंद पेंडसे सभागृहामध्ये झालेल्या या बैठकीला महापालिका आयुक्त Saurabh Rao, M M R D एचे सह महानगर आयुक्त आस्तिक कुमार पांडे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील विविध समस्यांबाबत जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी या बैठकीत सादरीकरण केलं. त्याचा आढावा घेतल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी M M R D A, महापालिका, मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून रस्त्यावरील कामांच्या स्थितीची माहिती घेतली. गायमुख घाटातील ठाणे महापालिका हद्दीतील रस्त्यांच्या पुनर्पृष्ठीकरणाचं काम वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून केलं जाणार आहे. त्याचवेळेस जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी सुचवल्याप्रमाणे घोडबंदर रस्त्यावरील सर्व उड्डाण पुलावरील रस्त्यांची डागडुजी, पुनर्पृष्ठीकरण एकाच वेळेस हाती घेऊन पूर्ण केले जावं असे निर्देश देखील श्री सरनाईक यांनी दिले. त्याचबरोबर गायमुख घाटाच्या पुनर्पृष्ठीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर घोडबंदर रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण करावी असे निर्देश देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या आणि आता अंतिम टप्प्यात असलेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस तसंच डिसेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत करण्यात येईल असं देखील यावेळी श्री सरनाईक यांनी सांगितलं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondev stadium, shop number सोळा, खाटल रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.